Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे आणि मी बनवत आहे इथे नाश्ता. तर ही जी आहे ना खूप दिवसापूर्वीची क्लिप आहे जी मी इथं ॲड केलेली आहे. तर मी आज जे बीटरूट असतं त्याचे पराठे बनवणार होते. तर मी इथं बीट उकडून घेतलं होतं, सोबतच काही बटाटेही उकडलेले आहेत. तर बटाटे सोलून घेतले, बीटाचेही मी सालपट काढून त्याला बारीक फोडींमध्ये ना कट करून घेतलेला आहे. तर ही आजची क्लिप आहे. तर कट करून घेतल्यानंतर त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलं आणि त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर लगेच एकदम बारीक ही पेस्ट होत नाही, थोडंसं त्यामध्ये मी पाणी ॲड केलं होतं आणि स्मूथ अशी बीटरूटची जी पेस्ट आहे ना ती बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला जर याच्या चपात्या बनवायच्या असेल तर फक्त तुम्ही गव्हाचं पीठ आणि थोडंसं मीठ ॲड करून चपातीही मुलांना बनवून देऊ शकतात. लाल कलरची चपाती म्हटलं की मुलं आवडीनेही खातात आणि त्यामुळे ना त्यांच्या पोटामध्ये बीटरूटही जाते. तर मला याचे पराठे बनवायचे होते. तर मी ही जसं आपण चपातीला मळतो तसंच अगदी साधं पीठ मळून घेतलेलं आहे आणि सोबतच थोडासा तेलाचा हात लावून ना पीठ छान असं मळून त्याला 10-15 मिनटं मी असं झाकून ठेवून देणार आहे. तर पीठ आपलं थोडंसं ना भिजत आहे तोपर्यंत मी जे बटाटे सुरुवातीला आपण उकडून घेतले होते त्याचा जो मसाला आहे तो तयार करून घेणार आहे. तर तुम्ही डायरेक्ट याला किसून ना फोडणी वगैरेही देऊन घेऊ शकतात, पण मी झटपट बनवत आहे त्यामुळे याला वेगळी अशी फोडणी नाही बनवणार. तर जे बटाटे मी उकडले होते ते किसणीने मी किसून घेतलेले आहेत. त्यातला थोडासा बटाटा मी शिल्लक ठेवणार आहे, कारण आज शनिवार होता तर यांचा उपवास असतो, तर साबुदाण्याच्या खिचडीमध्ये टाकण्यासाठी मला लागणार आहे. त्यानंतर घरगुती मसाला, थोडेसे लाल मिर्च पावडर, हळद पावडर, कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं बाइंडिंगसाठी ना तेल घातलेलं आहे आणि बस सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून ना मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर बटाटा आणि बीटरूटचा पराठा बनवण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. सोबतच आपलं 10 मिनटं ना पीठही भिजून तयार झालेलं आहे. तर आता इथं पिठाचा एक छोटासा गोळा मी बनवून घेतला आहे आणि पिठामध्ये घोळवून त्याला ना छोटीशी आपल्याला चपाती लाटून घेतलेली आहे. त्यानंतर जे सारण आपण बटाट्याचं बनवलं होतं ते त्यावरती लावलं, थोडंसं वरतून पीठ पसरून घेतलं, त्यामुळे आपला पराठा जास्त फुटणार नाही, चिरटणार नाही आणि छान असा भाजेलही. तर त्यानंतर पिठामध्ये बुडवून मी ज्याप्रमाणे आपण पराठा वगैरे लाटतो अगदी तसाच पराठा लाटून घेतलेला आहे. पराठ्याचा आकार तुम्हाला हवा तसा तुम्ही एकदम पातळसर किंवा जाडसर असा ठेवू शकतात, मी नॉर्मल ठेवलेला आहे. त्यानंतर तव्याला थोडंसं तूप लावायचं आणि पराठा खरपूस रंगावरती ना छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकतात पराठ्याला खूप छान असा रंग आलेला आहे.
जर तुमचे मुलं बीटरूट वगैरे खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने बीटाचा पराठा, बीटाची चपाती त्यांना बनवून देऊ शकतात. खूप आवडीने मुलं खातात. आणि नॉर्मली आपण जे रोज चपाती बनवतो त्या चपातीपेक्षा हा पराठा किंवा चपाती त्यांना थोडीशी वेगळी दिसते ना, त्यामुळेही ते खूप आवडीने खातात. तर हा पराठा तुम्ही लोणचं, दही, सॉस किंवा पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी जे तुमच्या मुलांना आवडतं त्यासोबत त्यांना देऊ शकतात खाण्यासाठी. तर माऊला खूप आवडलेला आहे पराठा, रंग पाहूनच तिला दिलेला आहे पहिला पराठा बनलेला खाण्यासाठी. आणि बस आता ती जेवण वगैरे करेल. आणि इथे सकाळी सकाळी मी देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे, पण ही क्लिप सुरुवातीला ॲड करायला विसरले, त्यामुळे ना आत्ता इथे मध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर शनिवार असतो, यांचा उपवास असल्याने ना मी ह्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. तर खूप वेळा साबुदाण्याची रेसिपी मी शेअर केली आहे, त्यामुळे आज नाही शेअर केली. सोबतच बाजूला रात्रीचा भातही थोडासा शिल्लक होता, तर मग तोही मी गरम करून घेतलेला आहे.
एक तेरा, एक मेरा, एक मेरा, दो तेरा, तीन मेरा, 4 15 1.
<laughs> काय बोलली ती? एक तेरा एक मेरा, दो तेरा दो मेरा. माऊला नर्सरीमध्ये टाकल्यापासून ना माऊ बऱ्यापैकी ना हिंदी बोलायला शिकलेली आहे. तर वेगवेगळ्या भाषेमध्ये ना तिथं नर्सरीमध्ये सर्वजण बोलतात. काही हिंदी बोलणारे आहेत, मराठी बोलणारे आहेत, गुजराती बोलणारे आहेत. आता नर्सरी म्हटलं, शाळा म्हटलं की तिथं बऱ्याच म्हणजे भाषेमध्ये बोलणारे सर्वजण येतात. तर माऊ काही मोबाईलमध्ये पाहून, काही स्कूलमध्ये जाऊन असं बऱ्यापैकी ना हिंदी बोलायला शिकलेले आहे. तर असं आता इथं मी संध्याकाळचा स्वयंपाक करत आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवली होती सोयाबीन, वाटाणा आणि शिमला मिरची भाजी. साधी सिंपल रेसिपी बनवली होती, जास्त मसाले वगैरे काहीही मी ॲड केलं नव्हतं. तर त्यामुळे मी रेसिपी जास्त काही शूट केली नाही, पण भाजी खूप टेस्टी बनली होती की अगोदर जर त्याची रेसिपी रेकॉर्ड केली असती तर मी तुमच्यासोबत शेअर करू शकले असते. त्यानंतर इथं मी वरण भात बनवून घेतलेला आहे संध्याकाळच्या जेवणामध्ये. तर स्वयंपाक झालेला आहे तयार, वरण भात, सोयाबीन मिक्स भाजी आणि सोबतच मी सॅलड वगैरेही कट करून घेतलेलं आहे. तर संध्याकाळचं जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत कमलेशा बाबाच्या यात्रेसाठी. तर ही यात्रा संध्याकाळीच असते, पालघरमध्ये बऱ्यापैकी यात्रांना संध्याकाळीच असतात.
ए उठ.
चला बेटी, कुठे चालली ती? यात्रेला चाल, देवबाप्पाच्या यात्रेला चालली ना? चला चला साहेब.
मी कधी बघितलंच नाही.
वाव, बॉल काठाळ काठाळ वाटतं पप्पा.
काहीच ओळखत नाहीये कोणता रस्ता आहे.
ते सुंदर आहे पाहिलं. तर आम्ही पोहोचलेलो आहोत कमलेशाला. एकच दिवसाची यात्रा असते. तर पाहू शकता तुम्ही, खूप मोठा मांडव वगैरे तिथे दिलेला आहे. आणि दर्ग्यामध्ये जाण्याच्या अगोदर आपल्याला हातपाय वगैरे सर्व स्वच्छ धुवायचं असतं. तर आम्ही हातपाय वगैरे स्वच्छ धुतले आणि त्यानंतर ना आतमध्ये दर्शन वगैरे करण्यासाठी गेलेलो आहोत. तर आतमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे मी तिथलं काहीच रेकॉर्डिंग वगैरे केलेलं नाही. फक्त बाहेरची जी रेकॉर्डिंग आहे ना ती टाकलेली आहे. आणि आतमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर आपल्याला म्हणजे डोक्यावरती ओढणी वगैरे पदर जे काही आहे ना ते घ्यायचं असतं. तर आम्ही सुरुवातीला ना इथं फुलं वगैरे घेतली तिथे वाहण्यासाठी. आणि त्यानंतर हा आहे दर्गा, पाहू शकतात किती सुंदर लाइटिंग वगैरे यावरती ना केलेली आहे. एकच दिवस यात्रा असल्यामुळे ना खूप म्हणजे खूप गर्दी असते.
अरे जरा पकडून तर ठेव. मम्मी, ह्यांचे जर का हे अख्खं विकलं नाही हा, तर हे यांच्या पोरा पोरींना असं घेऊन जातात.
Cotton candy.
पैसे कशाला खर्च करायचे?
ते लहान मुलांचं आहे ते.
तिला आईस्क्रीम घेऊन.
ते पाय.
ह्याच्यात तरी बसायचं, ती तिकडे पडून जाईल. स्लो किती आहे यार. एकच्या स्पीडने चालली आहे.
यात्रेमध्ये मुलांना थोडंसं फिरवल्यानंतर आम्ही आलो होतो घरी. त्यानंतर मी काही रेकॉर्डिंग वगैरे केली नव्हती, तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.